जनसुरक्षा बिलावरून विधान परिषदेत विरोधकांचा सभात्याग. प्रसाद लाड यांच्या विधानावरती दानवेंचा आक्षेप, तर विरोधकांच्या अनुपस्थितीत जनसुरक्षा विधेयक विधान परिषदेतही मंजूर. जनसुरक्षा विधेयकाचं नाव भाजप सुरक्षा असं ठेवा, उद्धव ठाकरेंचा टोला, तर बेकायदा कृत्य याची स्पष्ट व्याख्याच नाही, ठाकरेंचा विधेयकाला विरोध. संजय शिरसाटांचा पैशाच्या बॅगसोबतचा व्हिडिओ व्हायरल. शिरसाट पैशांच्या बॅगा घेऊन बसलेत, राऊतांचा मोठा आरोप, तर त्या बॅगांमध्ये पैसे नाहीत, कपडे आहेत, शिरसाटांचं स्पष्टीकरण. आयटीची नोटीस येऊनही शिरसाट आयटीत. 50 खोक्यांमधले काही पैसे आज दिसले, भ्रष्टांना चौकशी करून कारवाई करणार का, आदित्य ठाकरेंचा खोचक प्रश्न.